प्रचार सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी सुजात भाऊनी वेळातला वेळ काढून आंबेडकर घराण्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला, जो प्रेम मला दिलं आणि त्या प्रेमाच्या जीवावर आज या ठिकाणी 100% वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी नायगाव विधानसभेमध्ये निवडून येत आहे. आज मी फायनलला तर ऑलरेडी गेलेलोच आहे. आता माझ्यासोबत कोण यायचं ते महाविकास आघाडी आणि महायुतीनं दोघांना ठरवून दोघांपैकी एक जर माझ्याकडे यावं, मी त्यांच्यासोबत फायनल करायला तयार आहे आणि विजय आपलाच आहे 100%. आज जनतेला मी आव्हान करतो की कोणत्याही भूलथापांना जनतेनं बळी न पडता एका गरिबाला मतदान करावं, कारण आता आपल्याला गरिबीची जाण आणि गरिबीचं सरकार, गरिबीचा आमदार या ठिकाणी झाला पाहिजे. कारण ही लढाई आपली धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, अन्यायाविरुद्ध न्यायाची आहे आणि श्रीमंती विरुद्ध गरिबीची आहे. त्यामुळं आता गरिबीचं सरकार, एका जनशक्तीचं सरकार, ही जनशक्ती आपली आहे, या जनशक्तीचं सरकार, जनशक्तीचा आमदार आज या ठिकाणी झाला पाहिजे. मी पुन्हा एकदा या माझ्या तमाम नायगाव विधानसभेतील जनतेला, मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आता मी उमेदवार नाही, आता तुम्ही उमेदवार आहात. माझी बाजू तुम्ही सांभाळा, कारण माझ्या घरी आता कोणीच नाही दुसरं. एक वडील माझे ऑलरेडी वारलेले होते, आई बिचारी माझी थकलेली आहे. त्यामुळे आता माझी जनता हीच माझी प्रचारक आहे, स्टार प्रचारक आहे. तुम्ही माझा प्रचार करा आणि तुमचं मत, तुमच्या घराचं मत, तुमच्या गल्लीतलं मत, गावचं मत आणि समाजाचं मत असं मला द्या आणि माझ्यासाठी आपल्या मतदारसंघातील विविध तुमचे मित्रवर्ग आणि नातेवाईक यांना 50 फोन माझ्यासाठी करा, ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय संविधान.